सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
कर्जत तालुक्यातील पत्रकारिता क्षेत्रात महत्त्वाची भर पडली असून पत्रकार बाळू गुरव यांची व्हॉइस ऑफ मीडिया कर्जत तालुका प्रमुख म्हणून नियुक्ती झाली आहे. जिल्हाध्यक्ष अभिजितदादा दरेकर आणि संकेत घेवारे यांच्या मार्गदर्शनाखाली ही नियुक्ती करण्यात आली आहे. या निमित्ताने कर्जत तालुक्यात पत्रकारितेच्या नव्या वाटचालीला चालना मिळणार आहे. लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाची जबाबदारी समर्थपणे पार पाडण्याच्या दृष्टीने ही नियुक्ती महत्त्वाची ठरणार आहे. पत्रकार बाळू गुरव हे निर्भीड व तटस्थ पत्रकार म्हणून ओळखले जातात. यावेळी तालुक्यातील अनेक पत्रकारांना विविध पदांची जबाबदारी देण्यात आली असून नव्या टीमच्या माध्यमातून पत्रकारिता अधिक बळकट करण्याचा निर्धार करण्यात आलाय. या नियुक्तीसाठी बाळू गुरव यांचे सर्व स्तरातून अभिनंदन केले जात आहे.
नमस्कार, मी बाळू गुरव, व्हॉइस ऑफ मीडियामधून आज माझी तालुका अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे जिल्हा अध्यक्ष अभिजितदादा दरेकर आणि संकेत घेवारे हे जिल्ह्याचे पदाधिकारी यांच्या माध्यमातून आज माझी तालुका अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे काही आपले पत्रकार लोकांची नियुक्ती करण्यात आलेली आहे तालुका बॉडीवरती. तर मी व्हॉइस ऑफ मीडियाचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांनी मला जे काम करायची संधी दिली ती पूर्णपणे मी चांगल्या प्रकारे करतो. धन्यवाद.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात BG 24 तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.